आज मी घेऊन आलेली आहे संडे व्लॉग. आज संडे होता तर आम्ही मस्त घराची क्लिनिंग करायला काढली होती. पाहू शकता गॅस खूप खराब झालेला आहे, किचन पण क्लीन करायचं होतं आणि पूर्ण घर देखील. मग मी स्टार्टिंग इथून केलेली होती. बघा हे गॅस वगैरे सुद्धा मी क्लीन करून घेतला. तेवढ्यात भैयाचा फोन आला की तुम्हाला आमच्याकडे यायचं, तर थोडी स्पीड वाढवली. हे सगळं मी आवरलं व्यवस्थितपणे. त्यांच्याकडे Non Veg चा बेत होता, मग पटकन सगळे कपडे देखील आवरले. बघू शकता तुम्ही, हे कपडे व्यवस्थित ठेवून मी व्यवस्थित ठेवून दिल्यानंतरच मला असं वाटलं की हां बाबा आता आपण बाहेर जाऊ शकतो निवांतपणे. बघू शकता तुम्ही सगळं क्लीन केलेलं आहे, किचन एकदम व्यवस्थित तिथल्या तिथे लावलेलं आहे. आम्ही दोघांनी देखील आवरलं आणि आम्ही निघालो. मला थोडीशी हेअरस्टाईल आवडली नव्हती म्हणून मी चेंज केली आणि आम्ही पुढे निघालो. गाडी सर्व्हिसिंगला टाकली जाताना. कोल्ड्रिंक आणायला सांगितलं होतं भैयानी, तर कोल्ड्रिंक घेतला आणि तुम्ही पाहू शकता तो आमचा वेट करतोय. आम्ही लांबून घेतला होता व्हिडिओ. मग आम्ही आता निघालो, पोहोचलेलोच आहे ऑलमोस्ट. त्यांच्या पायऱ्या चढत होतं आणि हे पिल्लू आल्या आल्या आम्हाला हाय करत होतं. आणि तो आता डान्स करायला शिकलाय, तर तो कार्टूनचे जे सॉंग्स असतात टी व्हीवर लावलेलेच असतात, त्याच्यावर बघत बघत म्हणजे तो डान्स करत असतो. हे इथे बसले होते त्याला बघत. मी पाहिलं तर सोनीताई पनीरची भाजी करत होती. त्यांनी खूप वेळ झालं बोलतं, पण आमच्या पण आवरावरीमुळे आम्हाला लेट झाला होता. तरी पण ती करत होती भाजी वगैरे. तर मग वैष्णवी देखील, वैष्णवी म्हणजे माझ्या चुलत मामाची बायको, तर ती देखील तिच्या मदतीला होतीच. तर मग हे होते सगळे. पिल्लूला माझी पर्स इतकी आवडली की ती पर्ससोबतच खेळत होतं. हे काहीतरी पर्सबद्दल बोलत होते भैया. भैया म्हणे वैष्णवीच्या पर्समध्ये खूप काही काय असतं. <laughs> मग नंतर सोनीताईच्या त्या भाजीचा व्हिडिओ करायला वैष्णवी देखील आली. मी इकडे गेले. आमच्या इथे नॉनव्हेज लेडीज खात नाहीत म्हणून पर्टिक्युलरली भैयाच्या गॅसवर नॉनव्हेज बनवलं जात होतं. ह्यांनी टेस्ट केलं, ह्यांना आवडलं देखील, काही कमी जास्त ह्यांना विचारत होते. मग नंतर यांची इतकी खुशी, म्हणजे हे खुश होते की यांना नॉनव्हेज खायचे, कारण उद्यापासून श्रावण चालू होणार होता ना. आणि मग इकडे आले मी, मला ते नॉनव्हेजचा स्मेल आवडत नव्हता म्हणून, तर भाऊजी इकडे पनीरच्या भाजीची टेस्ट करत होते. सगळं काही व्यवस्थित आवरलेलं होतं. ही भाजी आमची रेडी झालेली आहे तिघींची. आणि इकडे पाहिलं तर ह्यांनी सेपरेट यांचा कांदा लिंबू पण घेतलं, का तर आमचे नॉ व्हेजमधला आम्ही देणार नाही म्हणून सांगितलं होतं. मग भाऊजींनी ह्यांना, भैयांना आणि यांनाही कांदा वगैरे व्यवस्थित सगळं करून दिलं सेटअप.
आणि आम्ही इकडे आमचं व्हेज वगैरे सगळं व्यवस्थितपणे केलं होतं. तर मग हे भैया वगैरे खूप खुश होते नॉनव्हेजसाठी. इकडं पिल्लू आगाऊपणा करत होता म्हणून मी त्याला थोडंसं साईडला घेतलं आणि बाकीचं मग तयारी वगैरे चालू होती. आणि नंतर तेवढ्यात आमचा हा मावस भाऊ आहे शुभम, तो आला होता पिल्लूसाठी खूप सारे चॉकलेट घेऊन, अचानकच आला होता. आणि मेन म्हणजे त्याला जायचं होतं आळंदीला. सो त्याला नॉनव्हेज खूप आवडतं, पण त्याला व्हेजच देण्यात आलं, कारण त्याला आळंदीला पाया पडायला जायचं होतं म्हणून. मग चला तर आमचं चालू झालं मग वाढणं वगैरे. मी व्लॉग करत होते, मला सगळ्यांना सांगितलं पहिले हाय करा आणि मगच जेवायला स्टार्ट करा. मग भाऊजी <clears throat> आणि आम्ही सगळे व्हेज खात होतो आणि भैया आणि हे नॉनव्हेज खाणार होते. तर मग आम्ही <clears throat> वाढणं वगैरे चालू होतं. हे बघा तुम्ही पाहू शकता, तर पनीरची भाजी इतकी टेम्पटिंग दिसतीये आणि तेवढीच टेस्टी ती झाली होती. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याची पनीरच्या भाजीची रेसिपी मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. आणि आम्ही जेवायला स्टार्ट केलं. खूप छानपैकी आम्हाला म्हणजे असं वाटत होतं उद्यापासून श्रावण चालू होणार आहे. ते दोघे पण खुश होते आणि आमचं पण एक ग्रँड टुगेदर गेट टुगेदर म्हटल्यासारखं झालं. कारण आता उद्या आमच्या पण तिघींचा उपवास होता, <clears throat> त्यामुळं आमचं चालू होतं की आता पोटभर जेवूया वगैरे. तर दुपारी तीन साडेतीन वाजले जेवण स्टार्ट करायला. बघू शकता मी मी पण स्टार्ट केलं जेवायला. सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, क्लिनिंग वगैरे करून काही वेळच नाही भेटला, तर मी चहा देखील पिला नव्हता. तर मग चला तर पनीरच्या भाजीवर ताव मारत होतो आम्ही आणि हे यांचं नॉनव्हेज. तर यांनी ह्याचा एक शूट घेतला, तर मी सांगितलं होतं घ्या तुमच्या हाताने म्हणून. आणि मग आम्ही स्टार्ट केलं मग जेवायला आणि इतकी छान भाजी झाली होती. मी म्हणजे ऑलमोस्ट खूप दिवसांनी पनीरची भाजी खाल्ली घरी बनवलेली आणि मला ती खूप आवडली. जेवण झालं, पिल्लू नाचत होतं आणि मी त्याच्यासाठी जेम्स दिले मग काढून. त्याला म्हणलं एक घे एक घे, तर तो त्याला आता तो बोलायलाही शिकला, एक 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 करत होता. त्याला सगळेच पाहिजे होते, एक नव्हतं पाहिजे पण. मग झालं थोडीफार मस्ती करून आम्ही बाय सगळ्यांना बाय करून निघालो. तर आम्ही ॲटोत मग आम्हाला हडपसरला जायचं होतं पुढे. तर इथे बघा लोक पाणी बघण्यासाठी लोकांची गर्दी झाली. बापरे, लोकांनी काही कधी पाणी पाहिलं नाही का काय, मला तर कळलंच नाही. पावसाच्या पण एवढ्या ह्याच्यामध्ये पाणी बघायला. मग आम्ही गेलो ॲटोनी हडपसरला. जाता जाता मग आम्ही गप्पा मारत निघालो आणि जाताना <coughs> फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते. मग आम्ही तेवढे ॲटोवाल्यांना सांगितलं होतं की फ्रूट्सच्या ठिकाणी आम्हाला ॲटो एक वेळ थांबवा. मग त्यांनी थांबवला. मग आम्ही फ्रूट्स वगैरे घेतले आणि मग पुढे निघालो. आता आम्हाला किट्टूला भेटायला जायचं होतं आणि आईंना भेटायला जायचं होतं. किट्टूसाठी चॉकलेट घेतले आणि मग आम्ही घरी पोहोचलो. घरी गेल्यानंतर आम्ही काही शूट वगैरे नाही केलं, कारण आम्ही खूप थकलो होतो आणि परत रात्रच झाली आम्हाला निघायला. यांचे मित्र आहेत, तेच आम्हाला घ्यायला आले होते. ते ॲक्च्युली आम्हाला इंद्रायणी शुद्ध जो तांदूळ असतो तो त्यांच्याकडे असतो, पिकला जातो, ते द्यायला आले होते आणि आम्हाला मग ड्रॉप पण केलं. तुम्हाला जर इंद्रायणी शुद्ध तांदूळ हवा असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, त्यांच्याकडे भेटतो. ओके, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.